Pacific महासागराच्या मध्यात एक छोटंसं बेट, Anatahan Island, जे फक्त 7 किलोमीटर लांब आणि 4 किलोमीटर रुंद होतं. जंगल, केळीची झाडं, नारळाची झाडं आणि या बेटावर आहेत 32 पुरुष आणि फक्त एक स्त्री. ती या पुरुषांमध्ये फसली आहे. पण ती या बेटावर पोहोचली कशी आणि तिच्यासोबत या बेटावर काय झालं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. अनाताहान बेटाची कहाणी अशी आहे की यावर एकेकाळी स्पेनचा ताबा होता. नंतर स्पेनने हे बेट जर्मनीला विकलं आणि जर्मनीने ते जपानला विकलं. त्यानंतर हे बेट जपानच्या ताब्यात आलं. ही गोष्ट आहे 1939 सालची. जपानमध्ये जागेची कमतरता होती आणि लोकसंख्या खूप होती, म्हणून जपान सरकारने एक पॉलिसी बनवली. ती अशी की आसपासच्या पॅसिफिक महासागरातल्या बेटांवर लोकांना पाठवायचं, तिथे शेती करायची आणि तिथून फळं आणि धान्य मिळवायचं. याच पॉलिसी अंतर्गत जपानच्या जवळ असणाऱ्या अनाताहान आयलंडवर केळी आणि नारळाची शेती चालायची. इथे एक कंपनी अंतर्गत काम चालायचं, जी या बेटावरच्या शेतीचं सुपरविजन करायची. याच कंपनीत काम करायचा सोईची, एक स्मार्ट हँडसम तरुण, जो या कंपनीत सुपरवायझर होता आणि त्याच्याशी लग्न झालं होतं काझुकोचं, एक 16 वर्षांची सुंदर मुलगी. दोघं लग्नानंतर मजेत आयुष्य जगत होते. पण 1944 मध्ये सोईचीचं ट्रान्सफर अनाताहान आयलंडवर झालं. नवीन नवीनच लग्न झालं होतं म्हणून सोईचीने आपली बायको काझुकोला सोबत घेतलं आणि सोईचीचा बॉस मिशामी असे हे तिघं अनाताहान आयलंडवर गेले. पण इथूनच सगळं बिघडायला सुरुवात झाली, कारण तेव्हा दुसरं महायुद्ध जोरात सुरू होतं. अमेरिकन सैन्य पॅसिफिकमधल्या बेटांवर बॉम्ब हल्ले करत होतं. यामुळे अनाताहान बेटावरचे सगळे शेतकरी घाबरून पळाले. बेट रिकामं झालं. फक्त 3 लोक बेटावर राहिले, सोईची, Kazuko आणि मिशामी. अनेक दिवस ते तिघं तिथं राहत होते. पण एक दिवस सोईचीला बातमी मिळाली की त्याची बहीण आजूबाजूच्या कोणत्या तरी बेटावर त्याच्या कुटुंबासोबत राहते आणि ती युद्धात अडकली आहे. त्या बेटावर युद्धाचा धोका जास्त आहे असं त्याला वाटलं, म्हणून त्याने ठरवलं की बहिणीकडे जायचं, तिला रेस्क्यू करून इथे आणायचं. म्हणून मग सोईची आपल्या बहिणीची मदत करण्यासाठी त्या बेटावरून निघून गेला. जाताना काझुकोला त्याने हे सांगितलं की तो परत येईल. शेतकरी आधीच पळाले होते, नवरा निघून गेला आणि आता या बेटावर फक्त दोघं जण होते, Kazuko आणि मिशामी. 7 किलोमीटर लांब, 4 किलोमीटर रुंद हे बेट, ज्याच्या चारही बाजूंनी समुद्र होता आणि बेटावर फक्त एक स्त्री आणि एक पुरुष. युद्धाचे दिवस होते. बरेच दिवस सोईची परतला नव्हता. अशा परिस्थितीत राहताना Kazuko आणि मिशामी यांच्यात जवळीक वाढली. त्यांचं एकमेकांवरचं प्रेम वाढलं आणि दोघं पती पत्नीप्रमाणे बेटावर राहायला लागले. काही महिने गेले आणि आला स्टोरीमध्ये एक ट्विस्ट. 12 जून 1944 रोजी जपानी सैन्याचं एक जहाज अमेरिकन सैन्याने बुडवलं. त्यातले 31 सैनिक कसेबसे पोहत अनाताहान बेटावर पोहोचले. सगळे तरुण, 16 ते 23 वर्षांचे सैनिक. त्यांना बेटावर कोणीच दिसलं नाही आणि अचानक एक दिवशी त्यांना Kazuko आणि मिशामी दिसले.
हे 31 सैनिक जेव्हा Kazuko आणि मिशामीला भेटले तेव्हा मिशामीला खूप आनंद झाला, कारण त्याने ओळखलं की हे सर्व जपानी सैन्याचे सैनिक आहेत. त्याने सर्वांना मिठी मारली. त्या 31 सैनिकांनाही समजलं की हे दोघं जपानी आहेत आणि तेही आनंदी झाले. आता Kazuko आणि मिशामीने त्या 31 सैनिकांना मदत केली. त्यांना खाण्यापिण्याचं सामान दिलं, फळं कुठे मिळतात, मासे कसे पकडायचे हे सांगितलं. सगळे एकाच देशाचे असल्याने त्यांच्यात हळूहळू मैत्री झाली. पण आता बेटावर 33 लोक होते, 32 पुरुष आणि एक स्त्री. सुरुवातीला बेटावर सगळं शांत होतं, पण हळूहळू एक विचित्र गोष्ट घडू लागली. पुरुष आणि स्त्री यांचं प्रमाण असमान असल्याने गोंधळ सुरू झाला. त्या 31 सैनिकांना समजलं की Kazuko आणि मिशामी एकत्र राहतात, पण मिशामी हा काझुकोचा खरा नवरा नाही, कारण काझुकोने सुरुवातीला सांगितलं होतं की तिचा खरा नवरा सोईची आपल्या बहिणीला आणण्यासाठी गेलाय. युद्धामुळे तो परत येऊ शकला नाही, कारण परत येण्याचा कोणताही मार्ग नव्हता. त्यामुळे त्या 31 सैनिकांच्या मनात विचित्र विचार येऊ लागले. प्रत्येक जण काझुकोच्या प्रेमात पडला, पण यामुळे वातावरण खराब होऊ नये म्हणून त्यांनी असं ठरवलं की आम्ही काझुकोकडे वाईट नजरेनं पाहणार नाही. पण त्यांनी मिशामी आणि काझुकोला सांगितलं की तुम्ही दोघांनी लग्न करून घ्या, जेणेकरून कोणाच्याही मनात वाईट विचार येणार नाही. काझुकोला काय करावं हे समजत नव्हतं. तेव्हा मिशामीने तिला सांगितलं की आपण नाटकाप्रमाणे लग्न करू, जेणेकरून कोणीही तुझ्याकडे वाईट नजरेनं पाहणार नाही. दोघे तयार झाले आणि 31 सैनिकांसमोर त्यांनी लग्न केलं. काही दिवस सगळं ठीक चाललं. कोणीही काझुकोकडे वाईट नजरेनं पाहिलं नाही, कारण ती आणि मिशामी पती पत्नी होते. पण एक दिवशी अमेरिकेने एका शत्रू देशाचं विमान Anatahan बेटाजवळ पाडलं. हे विमान पडल्यावर 31 जपानी सैनिकांपैकी 2 जण त्या बाजूला फिरत होते. त्यांनी किनाऱ्यावर विमानाचा ढिगारा पाहिला, 2 मृतदेह पाहिले आणि तिथे त्यांना 2 बंदुका आणि 90 गोळ्या मिळाल्या. या बंदुकांमुळे या शांत बेटावर एक विचित्र गोष्ट सुरू झाली. बेटावर एक स्त्री आणि 32 पुरुष होते आणि प्रत्येकाच्या मनात काझुकोबद्दल विचित्र विचार होते. लग्न करूनही त्यांचं मन शांत झालं नव्हतं. जेव्हा बंदुका बेटावर आल्या तेव्हा ज्याच्याकडे बंदूक होती त्याने स्वतःला राजा समजलं. पहिल्या सैनिकाने ज्याच्याकडे बंदूक होती त्याने काझुकोला स्वतःची गर्लफ्रेंड बनण्यासाठी धमकावलं. त्याने धमकी दिली, जर तिने असं केलं नाही तर तो मिशामीला मारून टाकेल. मिशामीने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी काझुकोला त्याची गर्लफ्रेंड बनण्यासाठी तयार केलं. कोणताही पर्याय नसल्यामुळे Kazuko तयार झाली. काही दिवस गेले. दुसऱ्या सैनिकाकडे ज्याच्याकडे दुसरी बंदूक होती त्याने सुद्धा काझुकोला सांगितलं, तू त्याला सोड आणि माझी गर्लफ्रेंड बन, नाहीतर मी तुझ्या नवऱ्याला मारेन. पुन्हा तेच झालं आणि दुसऱ्याने सुद्धा जबरदस्तीने तिला गर्लफ्रेंड बनवलं. आता यामुळे काय झालं, ज्या 2 सैनिकांकडे बंदुका होत्या ते काझुकोसाठी एकमेकांशी भांडले. भांडणात गोळी चालली आणि त्यापैकी एक सैनिक मारला गेला. आता फक्त एकच सैनिक होता ज्याच्याकडे दोन्ही बंदुका होत्या आणि बेटावर त्याचीच हुकूमत चालत होती. याच दरम्यान आणखी 2 लोकांचा मृत्यू झाला आणि तेही रहस्यमय परिस्थितीत. हे दोघेही काझुकोचे चाहते होते, पण बंदुकीसमोर ते कमजोर पडले. आता बेटांवर काझुकोमुळे 3 लोकांचा मृत्यू झाला होता. या गोष्टी घडल्यानंतर बेटावर एक सभा बोलवली गेली. त्या सभेत ठरलं की या बेटावर शांती होती जोपर्यंत या 2 बंदुका इथे आल्या नाहीत. जर या बंदुका समुद्रात फेकल्या तर बेटावर पुन्हा शांती येईल. सर्वांनी याला मान्यता दिली.
ज्याच्याकडे दोन्ही बंदुका होत्या त्यांनीही मान्य केलं. त्याने विचार केला की असं चाललं तर एक एक करून सगळे मारले जातील आणि मी एकटा कसा जगणार. त्याने दोन्ही बंदुका समुद्रात फेकल्या. बंदुका फेकल्यानंतर बेटावर पुन्हा शांती आली. पण ही शांती फक्त काही दिवस टिकली, कारण दिवसांमागून वर्ष चालले होते आणि त्यांना या बेटामधून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नव्हता. याच दरम्यान त्यांना हेही माहिती नव्हतं की 15 ऑगस्ट 1947 रोजी अमेरिकेने हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब टाकले आणि जपानने युद्धातून माघार घेतली. पण जवळपासच्या अमेरिकन सैन्याने त्या बेटावरून वारंवार घोषणा केल्या की युद्ध संपलंय, तुम्ही शरण या, तुम्हाला तुमच्या देशात पाठवलं जाईल. पण सैनिकांना तेव्हा वाटायचं की अमेरिका त्यांना फसवते आणि जर ते बाहेर आले तर त्यांना मारलं जाईल, म्हणून ते लपून राहत होते. बेटावरून त्या बंदुका फेकल्यानंतर काही दिवस सगळं ठीक होतं, पण पुन्हा काझुकोबद्दल लोकांचं प्रेम जागृत होऊ लागलं. यानंतर मिशामीचा खून झाला. त्यानंतर सर्वांना समजलं की हे सगळं का घडतंय. यानंतर एक एक करून 11 खून झाले, जे त्या सैनिकांमधूनच कोणीतरी केले होते. पण या खुनाचं कारण होती Kazuko, कारण ती या बेटावरील एकमेव स्त्री होती. जे कोणी काझुकोच्या जवळ जायचं त्याला दुसऱ्या प्रेमी सैनिकाने मारलं. आता 32 पैकी 11 गेले, म्हणजे उरले फक्त 21 लोक. जेव्हा 11 सैनिकांचा मृत्यू झाला तेव्हा पुन्हा एक सभा झाली. आता अनेक वर्ष निघून गेली होती. सभेत असं ठरलं की एका मुलेमुळे हा सगळा रक्तपात होतोय, नाहीतर आपण सगळे शांत राहू शकतो, मग काय करायचं? तेव्हा असं ठरलं की जोपर्यंत Kazuko जिवंत आहे तोपर्यंत हे खून थांबणार नाही. त्यामुळे जर काझुकोला मारलं तर आपण एकमेकांचा जीव घेणार नाही. त्यांनी ठरवलं की काझुकोलाच मारायचं. पण यात एक ट्विस्ट आला. ज्या लोकांनी ही सभा घेतली त्यापैकी एक सैनिक काझुकोवर खूप प्रेम करत होता. त्याला वाटायचं की Kazuko फक्त त्याच्यासाठी आहे. जेव्हा सभेत काझुकोला मारण्याचा निर्णय झाला तेव्हा त्या सैनिकाने आपल्या साथीदारांशी गद्दारी केली. त्याने गुपचूप काझुकोला जाऊन सांगितलं, तुझा जीव धोक्यात आहे, तू या बेटावरून पळून जा. Kazuko घाबरली. ती रात्री जंगलात पळाली, बेटाच्या किनाऱ्यावर गेली, किनाऱ्या किनाऱ्याने फिरत राहिली. अनेक दिवस गेले. तेव्हा अमेरिकन जहाज त्या भागातून येत जात होती आणि तिच्या नशिबाने तिला एक दिवशी अमेरिकन जहाज दिसलं. त्या जहाजावरील लोक तिला या बेटावर पाहून चकित झाले, पण त्यांनी तिची मदत केली आणि 33 दिवसांनी Kazuko त्या लोकांपासून वाचत जपानला पोहोचली. तिने आपला जीव वाचवला. इकडे बाकीचे लोक तिला शोधत होते, पण ती सापडली नाही. सर्वांना समजलं की ती पळून गेली, पण कुठे आणि कशी हे त्यांना समजलं नाही. जेव्हा ती जपानला पोहोचली तेव्हा तिने सांगितलं की ती 1944 पासून त्या बेटावर राहत होती. तिने हेही सांगितलं की 20 सैनिक अजूनही त्या बेटावर जिवंत आहेत. जपान सरकारने त्या बेटावर 200 पत्र टाकले, युद्ध संपलंय, तुम्ही घरी परत या. पण सैनिकांचा त्यावर विश्वासच बसत नव्हता. शेवटी एका सैनिकाने एक पत्र वाचलं. त्याला कळलं की हे त्याच्या बायकोचं अक्षर आहे. तेव्हा त्या सगळ्यांचा विश्वास बसला आणि 26 जून 1951 रोजी अमेरिकन सैन्याने त्या सैनिकांना वाचवलं आणि जपानला परत आणलं. पण जपानला परतल्यावर या स्टोरीत आणखी ड्रामा क्रिएट झाला.
काझुकोला कळालं की तिचा खरा नवरा सोईची याने दुसरं लग्न केलंय. सैनिकांनाही कळालं की त्यांच्या बायका आणि कुटुंबांनी त्यांना मेलंय असं समजून पुढे आयुष्य जगायला सुरुवात केली होती आणि त्यांनीही दुसरं लग्न केलं होतं. त्यांना मुलं सुद्धा झाली होती. पुढे काझुकोने तिची ही कहाणी मीडियाला सांगितली. जेव्हा माध्यमांनी ही कहाणी ऐकली, एका बेटावर 32 पुरुष आणि एक स्त्री आणि त्यांनी 7 वर्ष कशी काढली, ही स्टोरी इतकी धक्कादायक होती की त्यावर पुस्तकं लिहिली गेली, नाटक बनवले गेले, चित्रपट बनले. काझुको एक सेलिब्रिटी बनली. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.